आमदार साहेबांनी केलेल्या कृत्याचा, आमदार साहेबांनी केलेल्या कृत्याचा.
एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. नुकत्याच घडलेल्या लिंगदेव येथील प्रकरणाचे तालुक्यात तीव्र पडसाद पडतानाचे दिसून येत आहे. लिंगदेव येथील शेतकरी बांधव वाळीबा होलगीर यांना आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी मारहाण केल्याच्या निषेधार्थ तीव्र संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन करीत असल्याच्या बाबतचे निवेदन आज अकोले तहसीलदार यांना देण्यात आले. अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे हे 2 दिवसापूर्वी लिंगदेव येथील वाचनालय इमारतीच्या उद्घाटनानिमित्त आले असता लिंगदेव गावातील सर्वसामान्य शेतकरी वाळीबा होलगीर यांनी दिवसा वीज देण्यात यावी, रात्री बिबट्यांची खूप भीती वाटते हा प्रश्न विचारण्याआधीच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सर्वसामान्य शेतकरी बांधव वाळीबा होलगीर यांच्या कानशिळात लगावली. या घटनेच्या निषेधार्थ अकोले तालुक्यातील शेतकरी व सजग नागरिकांच्या वतीने गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता महात्मा फुले चौक अकोले येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे, अशा आशयाचे निवेदन आज देण्यात आले.